सोलापूरच्या मनगोळी इथं अवकाळी पावसानं खरबुजाचं मोठं नुकसान. शेतकरी प्रभाकर पाटील यांच्या शेतातील पिकांचं झालं मोठं नुकसान. शेतकरी प्रभाकर पाटील यांनी शेतात खरबूज पीक केली होती लागवड, मात्र अवकाळी पावसामुळे लाखो रुपयांचं झाले नुकसान. पिकाचा पंचनामा करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी.
प्रभाकर दगडू पाटील, मी मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझी मनगोळी गावामध्ये शेती आहे. 6.5 एकर जमीन आहे. त्यामध्ये मी 2.5 एकर खरबूज केलं होतं. या पावसामुळं माझे भरपूर नुकसान झालेले आहे. 5 ते 6 लाख रुपये नुकसान झालेले आहे. खर्च जवळजवळ मी 1,10,000-20,000 केलेला आहे. सगळे पहिली डोस, दुसरी डोस, 3 डोस दिलेले आहेत. खरबूज फिरवणे, बाया लावणे, सगळं हे करताना माझे नुकसान झालेले आहे. मला काहीतरी मोबदला मिळावा म्हणून मी सरकारला विनंती करत आहे.